एकच ध्यास फक्त धनुष्यबाण असं म्हणत काल महाराष्ट्रामधील विविध जिल्ह्यांमधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, त्याचबरोबर काँग्रेस, आप, मनसे अशा विविध पक्षातील हजारो कार्यकर्त्यांमध्ये शिवसेनेमध्ये म्हणजे शिंदे गटामध्ये प्रवेश केला. शिंदे गटामध्ये कार्यकर्त्यांची ओघ दिवसेंदिवस वाढत असल्याचं पाहायला मिळते. आज देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये नाशिकमधील कॉंग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटामधील पदाधिकाऱ्यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश झालाय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची एक लाट आहे. मुख्य नेते एकनाथ शिंदे यांचं वलय आहे. येणाऱ्या काळामध्ये नाशिकमध्ये शिवसेना हाच पक्ष दिसेल. आता ठाकरे गटानंतर राष्ट्रवादी शरद पवार आणि काँग्रेस पक्षामधून माजी नगरसेवक शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. शिवसेनेचे जाळे नाशिकमध्ये आम्ही वाढवणार असं मत अजय बोरस्ते यांनी व्यक्त केलंय.
वाटतं आम्ही कोणाला हायजॅक केलं नाही. खरं तर संपूर्ण महाराष्ट्रभर शिवसेनेची एक लाट आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं वलय आहे, एक वेगळी क्रेज आहे. त्यामुळे उबाठाच काय म्हणजे राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, अगदी आप असेल, सर्व पक्षातील कार्यकर्त्यांची इच्छा आहे की शिवसेनेत काम करायचं. आणि पहिल्यांदा असा एक लोकनेता आपल्याला लाभलेला आहे आणि त्यामुळे अनेक नगरसेवक असतील, अनेक पदाधिकारी असतील, पुढील काळात आपण बघाल की तुम्हाला नाशिक जिल्ह्यामध्ये फक्त शिवसेना एक शिवसेना बघायला मिळेल.
काय वाटतं, नाशिकचा कायापालट कशा प्रकारचा भविष्यात असावा आणि त्यासाठी काय प्रयत्नशील सुरू आहे?
खरं तर नाशिक असं शहर आहे की मुंबई आणि पुण्यानंतर हे नाशिक पहिलं शहर आहे आणि त्यामुळे नाशिकची डेव्हलपमेंट जर करायची असेल तर त्याला एक विजनरी नेतृत्व आवश्यक आहे. आज नाशिककर काय, संपूर्ण महाराष्ट्राचा भरोसा माननीय एकनाथ शिंदे साहेबांवर आहे आणि नगर विकास खातं जे नाशिकच्या डेव्हलपमेंटमध्ये अत्यंत महत्वाचं आहे, हे खातं माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे. आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की नाशिकचं जो आम्हाला विजन प्लॅन आहे, मग तो इंडस्ट्री असेल, रोजगार असेल, नाशिकमधलं इन्फ्रास्ट्रक्चर असेल, नाशिकमधला कुंभमेळा असेल किंवा नाशिकचं पर्यटन असेल, या दृष्टीनं एक प्रॉपर रोडमॅप करून नाशिकचा विकास केला पाहिजे आणि यासाठी शिवसेना कटिबद्ध आहे.
तर राष्ट्रवादी असतील, काँग्रेस, त्यांच्या मागचं काय एकंदरीत कारण आहे किंवा नाराजीचं? एवढा मोठा पक्ष आता कुठं दिसून येत नाही, त्यामुळे भविष्यात कुठेतरी आपल्याला फायदा या तोट्यासाठी आले काय?
मला असं वाटतं कुठलीही पार्टी ही त्या विचारांवर जगत असते. आपल्याला माहिती आहे की वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाचा विचार माननीय उद्धव ठाकरे यांनी सोडला, तोच भगवा माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी खांद्यावर घेतला आणि आज डौलानं फडकतोय. ज्या पार्टीमध्ये विचार नाही, विचारधारा नाही, त्या पार्टीची हीच परिस्थिती होणार.
तर महानगरपालिकेत अं, महापौर बसणार का शिवसेनेचा?
अशा प्रकारचा आणि एक एकला चलोचा नारा आता सर्वीकडनं देत आहे, मात्र शिवसेनेकडनं
मला असं वाटतं शिवसेना असा पक्ष आहे तो कुठलीही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून काम करत नाही.
तुम्ही बघा, तुम्हाला रस्त्यावर कायम शिवसैनिक दिसेल, मग ते रक्तदान असेल, अँब्युलन्स असेल. त्यामुळे शिवसेना एक शिवसेना आणि शिवसेनेचं एक वेगळं जाळं संपूर्ण नाशिकमध्ये आहे. आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं ठाण्यानंतरचं जर प्रेम कुठं असेल तर ते नाशिकवर आहे. इथे आमचे विजयप्पा करंजकर आहे, अत्यंत ज्याला आपण म्हणतो की कडवा शिवसैनिक, यांचं नेतृत्व आम्हाला लाभलंय. त्यामुळे मला काही सांगायची गरज नाही की नाशिकमध्ये शिवसेना आणि शिवसेनेचा भगवाच फडकला.